नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणीच्या अंतर्गत खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर जे पैसे जमा होणार होते ते झाले. सतरा तारखेपर्यंत खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा झाले. काही महिलांच्या अकाउंटवर अप्रूव्हल असताना पैसे जमा झाले नाही. काही महिलांच्या जे आधार सीडिंगचा प्रॉब्लेम होता. तर सतरा तारखेनंतर काय, खूप साऱ्या महिलांना हा एक प्रश्न पडला आहे की सतरा तारखेनंतर काय आम आमचे पैसे आम्हाला भेटणार की नाही भेटणार, हेच हाच विषय आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की आपण एंडपर्यंत पाहावा आणि व्हिडिओला पाहता पाहता व्हिडिओला लाईक पण करा. खूप व्हिडिओला पाहतात, खूप सारे लोक व्हिडिओला पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाहीत आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. व्हिडिओला लाईक करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली जाते. आपले मित्रबरोबर, आपले फॅमिली या सर्वांना व्हिडिओ शेअर करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा. तर महत्त्वाची माहिती अशी की ज्या महिलांच्या फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, लक्षात घ्या लक्षात घ्या एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, आधार सीडिंग पण ओके आहे, त्या त्या महिलांना अजून पैसे अकाउंटवर जमा झाले नाहीत. अशा पण काही महिला आहेत, तर त्यांचे काही रिझन आहेत. त्याचप्रमाणे ज्यांचे आधार सीडिंग इनॲक्टिवेट होते, काही झाले ते काही दिवसापूर्वी त्यांनी आधार सीडिंग चेक केले ते त्या टाइमला त्यांचे आधार सीडिंग इनॲक्टिव्ह दाखवत होते. त्यानंतर त्यांनी आधार सीडिंग ॲक्टिव्ह करून घेतले, पण त्यांचे पैसे अजून अकाउंटवर जमा झाले नाहीत. तर अशा महिलांनी काय करायचे? आणि आणि ज्या महिलांचे आधार सीडिंग अजून इनॲक्टिवेट आहे, ॲक्टिव्ह झाल्यानंतर त्यांना पैसे भेटणार का नाही, हे तीन खूप महत्त्वाचे विषय आहेत. तर या विषयावर आपण माहिती घेणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे ज्यांचे स्टेटस ॲक्टिव्ह आहे, त्यांनी आधार सीडिंगवर सगळं कंप्लीट आहे, फॉर्म अप्रूव्ह आहे, त्यांना पैसे भेटले नाहीत, अशा महिलांना नक्की काय, तर त्या महिलांनी अजिबात घाबरून जायचे काही कारण नाही. सतरा तारखेनंतर पण पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होतील. काही काही बँकेचे इश्यू असतात, सर्वांचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे पैसे लेट जमा होतील, पण शंभर टक्के तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होतील. सतरा तारखेला नाही झाले, अठरा तारखेला होतील, एकोणीस तारखेला होतील, अजून एक दोन दिवसांनी नक्की पैसे जमा होतील. काल खूप सारे महिलांचे महिलांचे पैसे जमा झालेत, पण काही महिलांचे काहीतरी अकाउंटचे प्रॉब्लेम असतील. काही गोष्ट लक्षात घ्या, तुमचं अकाउंट जरी ॲक्टिव्ह दाखवत असेल तर बँकेकडून काही रिझन नाही तुमचं अकाउंट जे आहे ते ब्लॉक केलेले असते. जर ब्लॉक अकाउंट असेल तर तुमचे पैसे ते जमा होत नाहीत, जमा झाले ते तुम्हाला ते दाखवत नाहीत, हे पण प्रॉब्लेम असू शकतात. तुम्ही बँकशी कॉन्टॅक्ट करा, जर तुमचे अकाउंट ॲक्टिव्ह आहे, जे अकाउंट ॲक्टिव्ह आहे त्या बँकशी कॉन्टॅक्ट करा. काही अकाउंट लोन अकाउंट असतात, ते लोन अकाउंट काय होतात, तुमचे पैसे जमा झाले की ते पैसे कट होऊन जातात. असे पण खूप सारे लोकांचे असे प्रॉब्लेम झालेत की ज्यांचे लोन अकाउंट होते, ज्यांचे अकाउंट पेमेंट पडले, ते कट झाले, त्यांना माहीत पण नाहीत पैसे आलेत कधी गेले कधी. हे खूप प्रॉब्लेम. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांचे इनॲक्टिव्ह होते त्यांचे आता ॲक्टिव्ह झाले, म्हणजे ॲक्टिव्ह करून घेतले पण अजून पैसे जमा झाले, त्यांनी थोडासा वाट पाहावी, कारण की पैसे जमा व्हायला थोडी वेळ लागणार. ॲक्टिव्ह झाल्यानंतर लगेचच तुमचे पैसे जमा होतील असे नाही, एक दोन दिवसामध्ये पैसे जमा होते शंभर टक्के. तुमचे जे अप्रूव्हल मध्ये आहेत ना त्यांचे पैसे नक्की जमा होतील एक दोन दिवसानंतर. काहींचे पैसे जमा झाले आहेत पण त्यांना माहिती पडत नाही, जे मी पहिले कारण सांगितले त्यामुळे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की तिसरा प्रॉब्लेम असा येत आहे की सतरा तारीख होऊन गेले पण अजून अशा महिला आहे की त्यांचं आधार स्टेटस आहे जे इनॲक्टिव्ह आहे, ॲक्टिव्ह झालेच नाही. त्यांनी बँकमध्ये सगळी डिटेल दिली, सीडिंगचे पण फॉर्म भरून दिला तरी त्यांचं स्टेटस ॲक्टिव्ह दाखवत नाही. तर बँकेशी कॉन्टॅक्ट करा, बँकवाले आधार सीडिंगचे कामे करत नाहीत. खूप साऱ्या लोकांचा प्रॉब्लेम आहे की बँकमध्ये आधार सीडिंगबद्दल विचारायला गेले की त्यांना एकतर माहीत नसतं, काय माहीत असलं तर ते फॉर्म भरून घेतात, फॉर्म भरून घेतात तर आधार सीडिंगचं तुमचे ॲक्टिव्ह होतच नाही. पंधरा दिवस थांबला तुम्ही, वीस दिवस थांबला तर आधार स्टेटस तसंच राहतंय. तर तसं काही करू नका, तुम्ही बँकशी वारंवार कॉन्टॅक्ट करत राहा आणि त्यांना विचारत राहा आमचं स्टेटस कधी ॲक्टिव्ह होईल, आमचं पेमेंट येणार आहे. ही गोष्ट तुम्ही नक्की ध्यानात ठेवा. जोपर्यंत तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह होत नाही तोपर्यंत पैसे भेटणार नाही. तर ज्या वेळेस तुमचं status Aadhaar status seeding status active होईल त्यानंतर तुम्हाला एक दोन दिवसांनी पैसे भेटून जातात. तर सतरा तारखेनंतर पैसे सगळ्यांना शंभर टक्के भेटणार आहेत. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.